नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
आरजीकार मेडिकल कॉलेजमध्ये जे महिला रेसिडेंट डॉक्टरवर जे तिचा मर्डर झाला आणि एक जो बलात्कार झाला, ही अत्यंत निर्घृण, अमानुष, अमानवी घटना जी झालेली आहे, त्याचा सर्व आज देशभर निषेध होत आहे. आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये देखील आपण सर्वजण एकत्र येऊन, सर्व पॅथीचे सर्व आपण एकत्र येऊन आपण हा जो आज निषेध व्यक्त करतो आणि जो अत्याचारी आहेत या अत्याचाऱ्यांना कठोर कठोर शिक्षा, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी आपण सर्वजण त्यांना मागणी करतो. तसेच हे अशा घटना होऊ नये म्हणून जे केंद्र सरकारकडे सेंट्रल विझीलन्स ऍक्ट जो आहे तो लवकरात लवकर तो पारित झाला पाहिजेत आणि त्यासाठी सर्व केंद्र आणि राज्य सरकारने यासाठी पावलं उचलावी आणि अशा घटना जे डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, जे कर्मचारी आहेत, जे आरोग्य सेवा देतात, यांना निर्भयपणे काम करता यावं या.
थोडं पुढे हो.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.